श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. चिंता करत रडत बसणं सोड. स्वामी तुझ्या हाकेला नक्की धावून येतील. अंथरुणावर पडल्यावर हे फक्त एक मिनिट ऐक. एका मिनिटात तुझी प्रत्येक प्रत्येक इच्छा निश्चित पूर्ण होईल. होय, देव तुलाच सांगतोय. तुझं सौभाग्य आहे की या इतक्या मोठ्या जगात देवाचे हे पवित्र शब्द तुझ्यासमोर आलेले आहेत. दुर्लक्ष करू नकोस. मोठा चमत्कार होणार आहे, याकडे निश्चित तू लक्ष दे. माझ्या बाळा ऐक, तुम्ही दररोज माझ्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करता, तरीही नेहमी मी तुमची काळजी घेतो. जर तुम्ही आता माझ्याकडे दुर्लक्ष केले तर मी तुमच्या समस्येत तुम्हाला मदत करू शकणार नाही. जीवन कठीण, अनिश्चित आणि आव्हानांनी भरलेले आहे. येत्या चोवीस तासात ते घडणार आहे ज्याचा तू विचारही केला नसेल. सावध हो आणि कान उघडे ठेवून हे व्यवस्थित ऐक. जर तू हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकणार असेल तरच पुढे जा आ किंवा आत्ताच दुर्लक्ष कर, कारण याचा तुझ्या जीवनावर भयंकर मोठा छान असा परिणाम होऊ शकतो. पण या सगळ्यात मी तुझ्यासाठी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तुझ्या अस्तित्वाच्या क्षणापासून मी तुझ्यावर लक्ष ठेवलेले आहे. ही दहा मिनिटे तुझं रक्षक भाग्य सुखी करणार आहे आणि सुखी करतीलच. देवाचे वचन एक शाश्वत, जिवंत, सक्रिय शक्ती आहे जी तुमचे जीवन अशा प्रकारे बदलू शकते ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. पुढची सात मिनिटे लक्ष देऊन ऐक. यात तुझे जीवन कायमचे बदलू शकते आणि खूप छान असे प्रभावी परिणाम याचे तुझ्या जीवनावरती पडू शकतात. खरे भक्त हे शेवटपर्यंत निश्चित ऐकणारच आहे आणि ऐकतच राहतील. तुझी सर्वात मोठी इच्छा अकरा मिनिटात निश्चित पूर्ण होणार, होणार, होणार. देवघरात कोणत्या तीन वस्तू ठेवल्याने संपूर्ण कुटुंबावर संकट येते ते आपण यामध्ये पाहणार आहोत. जवळपास सर्व घरांमध्ये देवाची पूजा केली जाते. देवघरात पूजा करताना लोक भक्तिभावाने देवाला वस्त्र, फुलं, हार, फळ, गोड पदार्थ अर्पण करतात. परंतु नकळतपणे काही छोट्या छोट्या चुका घडून जातात, ज्यामुळे देवता त्यांच्यावरती नाराज होतात. यामुळे घरात गरिबी आणि समस्या निर्माण होतात. क्वचितच असे घर असेल ज्यामध्ये देवघर नसेल आणि देवघर अशी जागा आहे जिथून घरात सकारात्मक ऊर्जा संचारत असते.
म्हणून वास्तुशास्त्रानुसार तुमची पूजा खोली अशी असावी की ती तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा चांगल्या प्रकारे प्रसारित करू शकेल. स्वामी भक्तांनो, जर तुमची देवावर खरंच श्रद्धा असेल आणि मनापासून देवाची उपासना करत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण पूजा कक्षात देवांच्या मूर्ती ठेवतो, पण पूजेच्या खोलीत अशाही काही वस्तू ठेवल्या जातात ज्यामुळे घराची प्रगती होण्याऐवजी घर उद्ध्वस्त होते. स्वामी भक्तांनो, अनेकदा असेही घडते, लोकांचे गैरसमज होतात. काही लोक असे असतात जे वास्तुशास्त्राला हलक्यात घेतात किंवा मानत नाहीत आणि घरात ठेवलेल्या वस्तू कुठे ठेवायला हव्यात हे त्यांना समजत नाही. पूजा कक्षात तीन गोष्टी ठेवणे अशुभ मानले जाते. या वस्तूंमुळे संपत्तीचा नाश होतो. मात्र लक्ष्मी अशा घराचा त्याग करते, त्या घरातून त्वरित निघून जाते. <coughs> त्या तीन विशेष गोष्टींबद्दल ज्या पूजाघरामध्ये असणे खूप महत्त्वाचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला घरात सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर हवे असेल तर या तीन गोष्टी पूजाघरामध्ये असणे आवश्यक आहे. स्वामी भक्तांनो, भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेले आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात एक छोटी पूजा कक्ष, देवघर, मंदिर बनवतो, ज्यामध्ये तो त्याच्या सर्व आवडत्या देवी देवतांना आणि त्यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी भक्तिभावाने ठेवतो. तसेच देवी देवतांची चित्रे, फोटो, पूजेचे साहित्य, ग्रंथ इत्यादी ते त्यांच्या मंदिरात ठेवतात. पण आपल्या धर्मग्रंथात काही वस्तू मंदिराच्या आत ठेवणे जितके फायदेशीर आहे तितकेच काही वस्तू मंदिरात ठेवणे शुभ अशुभही आहे. तुम्हाला जे सांगितले जात आहे ते लक्षपूर्वक पहा आणि ऐका. या काही गोष्टी आहेत ज्यामुळे घरात नकारात्मक शक्ती वाढते आणि भांडणे, वादविवाद निर्माण होतात, क्लेश, नुकसान निर्माण होते. आज आपण अशा अशुभ गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या अनेक लोक जाणून बुजून आपल्या घराच्या मंदिरात ठेवतात. जर तुमच्या मंदिरात अशा वस्तू ठेवल्या असतील तर त्या लगेच तेथून काढून दुसऱ्या ठिकाणी ठेवा, पण चुकूनही पूजा कक्षात, देवघरात या वस्तू ठेवू नका. लोक असे सांगता असे करतात कारण त्यांना वाटते की या गोष्टी धार्मिक आहेत आणि त्यांची पूजा केली पाहिजे. स्वामी भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात मनुष्य काही अपवित्र गोष्टींना धार्मिक मानून त्यांची पूजा करणे हे शास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे. कलियुगात मनुष्य अधार्मिक आणि अशुभ गोष्टींची पूजा करेल असे भगवान श्रीकृष्णाने आधीच वर्तवलेले होते. सर्वप्रथम दिवा. मित्रांनो, भारताची परंपरा मातीशी जोडलेली आहे, त्यामुळे मंदिरात पारंपरिक मातीचा दिवा असल्याचा जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर धातूचा दिवा वापरा. जर देवावर तुमची खूप श्रद्धा असेल तर तुम्ही गूळ देखील ठेवू शकता. असे केल्याने घरात सुख शांती राहते. दुसरी गोष्ट म्हणजे सात्विक स्वस्तिक गृह. दुसरी गृ गोष्ट म्हणजे स्वस्तिक गृह. मंदिरात स्वस्तिक असणे आवश्यक आहे. एक तर तुम्ही ती कुंकवाने बनवू शकता, कारण स्वस्तिक हे तुमच्या घरातील शक्ती, समृद्धी, समाधान, शुभ का कामाचे प्रतीक मानले जाते. हेच मुख्य कारण आहे की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह बनवले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे कलश. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कलश हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तुमच्या मंदिरात कुंकवासोबत स्वस्तिक बनवा आणि त्यावर मंगल कलश ठेवा. असे केल्याने घरात सदैव समृद्धी, समाधान राहते आणि धनाची प्राप्ती होते. चौथी गोष्ट, शंख. समुद्रमंथनाच्या वेळी चौदा रत्नांमध्ये शंखाचा जन्म झाला, हे फार कमी लोकांना माहिती आहे. या कारणास्तव शंख देवी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. शंख ध्वनी देखील सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो, त्यामुळे मंदिरात शंख असलाच पाहिजे. घरात शंखाच्या उपस्थितीने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पाचवी गोष्ट आहे घंटा. तुम्ही मंदिरातील घंटा वाजवणे शुभ मानले जाते, म्हणूनच घरातील मंदिरात घंटा वाजवणे अधिक महत्त्वाचे असते. त्यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि शांत बनते. ज्या घरात पूजेच्या वेळी घंटा वाजवली जाते त्या घराच्या आजूबाजूला जी काही नकारात्मक शक्ती असते ती निघून जाते आणि सुख समृद्धीचे दरवाजे उघडतात. चला तर आपण जाणून घेऊया की कोणत्या वस्तू मंदिराच्या बाहेर ठेवाव्यात किंवा त्या गोष्टी मंदिरात कधीही ठेवू नयेत. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्ती विषम संख्येमध्ये ठेवू नयेत. पूजेच्या खोलीत एक, तीन किंवा पाच यासारख्या विषम संख्येतील गणेशाच्या मूर्ती कधीही ठेवू नका. तुमच्या मंदिरात गणपतीच्या दोनच मूर्ती ठेवा, ते भगवान मानले जाते. जर तुम्हाला तुमचे सौभाग्य हवे असेल तर मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती आतील बाजूस ठेवा. मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून तोंड करून गणेश मूर्ती बसवण्याची चूक अनेक जण करतात, त्यामुळे त्यांना खूप नुकसान सहन करावे लागते. आपण इच्छित असल्यास आपण ते मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला किंवा मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस स्थापित करू शकता, परंतु ते कधीही बाहेर स्थापित करू नये. बाहेरच्या दिशेला गणपतीचे तोंड बाहेर कधीही लावू नये. दुसरे म्हणजे तुटलेल्या तांदूळ कधीही मंदिरात ठेवू नका, म्हणजे तांदळाची कणी. यासोबत जुना साठवलेला तांदूळ जास्त काळ ठेवू नका, यातून नकारात्मक ऊर्जा पसरते. मंदिरात ठेवलेला तांदूळ हळदीत भिजवल्यानंतरच वापरायला हवा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अधिक शुभ परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात.
तिसरी गोष्ट म्हणजे पूर्वजांचे फोटो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात तुमच्या पूर्वजांचे, मृत व्यक्तींचे फोटो ठेवले असतील तर ते तिथून लगेचच काढून टाका. कारण वास्तुशास्त्रानुसार मृत नातेवाईकांचे फोटो पूजा खोलीत ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे अशुभ परिणाम होतात. मृत नातेवाईक पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु त्यांचा दर्जा देवांच्या बरोबरीचा नाही. घरातील पूजा खोलीत मृत नातेवाईकांचे फोटो ठेवल्याने पूजा कक्षातील वातावरण नकारात्मक बनते. याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. संतांच्या मूर्ती किंवा संतांचे चित्र देवघरात ठेवतात, परंतु असे करणे अशुभ मानले जाते. जर तुमचा कोणताही संतांवरती विश्वास असेल तर तुम्ही त्यांचे चित्र भिंतीवर लावू शकता, फोटो भिंतीवर लावू शकता, पण पूजा कक्षात चुकूनही ते ठेवू नका. भैरवजी आणि शनिदेवांच्या मूर्ती किंवा कालीमातेचा फोटो घरातील मंदिरात ठेवू नये. यासोबतच लक्ष्मी देवीच्या उभ्या असलेल्या मूर्तींचीही पूजा करणे. माता लक्ष्मी नेहमीच बसलेल्या स्थितीत असावी, त्यामुळे या मूर्ती पूजागृहात ठेवू नये. त्याला आपण जाणून घेऊया त्या खास वस्तूंबद्दल जे तुम्हाला पूजा कक्षात असलेच पाहिजे. घरामध्ये या वस्तूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी नेहमीच संपत्तीचा वर्षाव करते. अशा घरात क्लेश कायमचे दूर होतात. तर पहिली गोष्ट आहे गंगाजल. आपल्या धर्मग्रंथात गंगाजल अत्यंत पवित्र मानले गेले आहे, त्यामुळे पूजागृहात गंगाजल असणे अत्यंत आवश्यक आहे. गंगा नदी सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व रोगांचा नाश करणारी आहे. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या पूजेच्या खोलीत एका लहान तांब्याच्या भांड्यात गंगाजल भरून ठेवले तर तुमच्या पूजा खोलीची शुद्धता टिकून राहते आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. स्वामी भक्तांनो, अजून एक गोष्ट आहे कलश. शास्त्रामध्ये कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक मानले जाते. मग ती सत्यनारायणाची पूजा असो, दिवाळी असो, नवरात्र असो किंवा कोणताही सण असो, शुभकार्य असो, कलशाची स्थापना केल्याशिवाय सर्व काही अपूर्ण मानले जाते. कलशाचा उपयोग पूजेत देवांना आवाहन करण्यासाठी केला जातो. देवांसमोर पाण्याने भरलेल्या तांब्याचा कलश ठेवणे अत्यंत शुभ आहे. रोजच्या पूजेच्या वेळी आपण पाणी न भरलेला तांब्याचा कलश देवांसमोर ठेवल्यास त्याचा चप त्याचा वाईट परिणाम आपल्याला पाहावया मिळतो. परंतु जर ता तांब्या भरून तांब्याचा कलश जर ठेवला तर त्याचा पॉझिटिव्ह चमत्कार निश्चित आपल्याला पाहावया मिळतो. म्हणून मुख्यतः कलश तांब्याचा वापरावा. जर पूजेमध्ये कोणत्याही सामग्रीची कमतरता असेल तर काळजी करू नका किंवा पूजा अर्धवट सोडू नका.
अशा स्थितीत देवाला तांदूळ आणि फुले अर्पण करा. मनात त्या वस्तूंचे ध्यान करा. आता स्वामी भक्तांनो, गंगाजल कधीही प्लॅस्टिकच्या बाटलीत किंवा धातूच्या भांड्यात ठेवू नये. ॲल्युमिनियम आणि लोखंडासारख्या धातूंपासून बनवलेल्या तांब्याच्या भांड्यात गंगाजल ठेवणे शुभ आहे. शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करू नये. कोणत्याही पूजेमध्ये इच्छा पूर्ण होण्यासाठी दक्षिणा दिलीच पाहिजे. कमलाचे फूल देवी लक्ष्मी मातेला विशेष अर्पण करावे आणि शुक्रवारी असे केल्यास तुम्हाला अनेक पटींनी त्याचे फायदे मिळतात. तुम्ही पाच दिवस पाणी शिंपडून कमल फूल वापरू शकता. नेहमी लक्ष ठेवा की दिव्याने कधीही दिवा लावू नये. शास्त्रामध्ये जी व्यक्ती अशा पद्धतीने दिवा लावते ती रोगी राहते. सकाळ संध्याकाळ घराच्या मंदिरात दिवा अवश्य लावा. एक दिवा तेलाचा लावावा. पूजा करताना दिवा योग्य ठिकाणी ठेवा. तुपाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा दिवा नेहमी डाव्या बाजूला ठेवावा. पाण्याचे पात्र, घंटा, उदबत्ती नेहमी डाव्या बाजूला ठेवाव्यात. घरी पूजा करताना उभे राहून पूजा करू नका किंवा थेट जमिनीवर बसून पूजा करू नका.
काहीच करायचं नाही नुसतं दिवा लावा.
पूजा करण्यापूर्वी नेहमी आसन चटई पसरवावी आणि चटईवर बसणार बसूनच पूजा करावी. यासोबतच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. पुरुष असो किंवा स्त्री, पूजा करताना डोके नेहमी स्कार्फने किंवा रुमालाने झाकले पाहिजे. देवघरात बहुतेक वेळा लोकांच्या घरात असे दिसून येते की जर ते हवन आणि अनुष्ठान करतात तर त्यानंतर उर्वरित पूजा सामग्री घरात ठेवतात. असे करणे योग्य मानले जात नाही. जर आपल्या घरात काही पूजा असेल तर सर्व साहित्य वापरणे चांगले आणि त्यानंतर काही शिल्लक राहिल्यास एकतर स्वयंपाकघरातच वापरा किंवा वाहत्या पाण्यात ते सोडून द्या किंवा विसर्जित करा. तर पहा, अतिशय छान अशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.